पहिले कसं होतं जीवन, म्हणजे की जसं की काम काय करायचे तुमचे वडील, चुलते, कसं होतं राहणीमान, घर कसं होतं तुमचं, असं मातीचं कसं होतं?
पहिले आमचं जे राहणीमान होतं, निरा म्हणजे आदिवासी झालं होतं.
मग घर होतं मग का रे, मग कसं?
घर होतं पण कुडाचं होतं.
कुडाचं टोराट्या लावलेलं.
तुराट्या लावलेल्या. मग इकडूनही भोकाड दिसत, तिकडूनही भोकाड दिसत, घरात भाकर ठेवली, त्या याच्या खाली झाकून ठेवली तरच राहत जा टोपल्याखाली.
नाही तर मांजर घेऊन गेली.
मांजर नाही, कुत्रे तिथून ते घुसकून निघून चालले जात. असे राहणीमान होता. अन वडील म्हणजे नाही कसे साधे होते.
काय काम करायचे तेव्हा शेतातले वगैरे काय?
शेतातलं वडिलांनी तर काही काम केलंच नाही. म्हणजे नी एक खटलं होतं पाटलाचं. खंडेराव पाटील होते ते. त्यांच्या घरी ती खंडी दोन खंड्या ढोरं होती. तर ते ढोरं चारायचे दिवसभर.
म्हणजे ढोराकडे होते महिन्यान का सालान कसे होते?
महिन्यान हो, सालान हो, कसे बी, पण ते ढोरं चारायचे आणि बस दिवसभर त्याची चाकरी केली ते. संध्याकाळी ते ढोरं घरी आणून बांधले <clears throat> की झालं त्याचं काम.
काय भेटायचं मग महिना?
महिना त्याला त्या काळात म्हणजे नाही की तराजू बी नव्हता. ते नवटाक, चिवटाक, पावशेर, अस्तेर हे होती पायली.
कळते का तुम्हाला ते?
ती समजते म्हणून. आम्ही लहान लहान होतो.
तेव्हा खायला काय असायचं, भाज्या गिज्या काय?
खायला भाज्या म्हणजे नाही हे की जंगलातल्याच भाज्या. रानटी भाज्या म्हणजे नाही कुरडूची भाजी, आंबाड्याची भाजी, या आपण ह्या कडू शेंड्या राहत नाहीत का, याच्यात निघतात त्या.
हो, हो, हो.
त्या आणायच्या, त्या उसऱ्याच्या उसऱ्या करायच्या. मग वांग्याच्या उसऱ्या, हे कधी घरात वाल लावायचे ते. घरगुती ते, कलांगडू म्हणतात त्यांना ते. चक्री म्हणतो की नाही आता, आता चक्री म्हणतात, कलांगडू म्हणत.
मग तेव्हा ज्वारी खायचे का गहू गिहू काय?
गहू तर सणाशिवाय भेटतच नसत ना हो. गहू म्हणजे नि सणालाच पोळी भेटत जाय. बाकी मग असंच चालत जाय मग ज्वारीची, हायब्रीडची, हायब्रीड निघली मग पहिली ज्वारी होती. मग हायब्रीड आली. हायब्रीड आल्याच्या नंतर मग साला दुष्काळ पडला आमच्या इथं. एक मला जे 71 की 69ला असा दुष्काळ पडला होता, त्यावेळेस तर नापिकी झाली वावरात. वावर होता. मग भाऊ मोठाले होते माझ्यापेक्षा दोन. मी तिसऱ्या नंबरचा. तर मग भाऊ जरा कळते होते, तर मग <clears throat> त्याले जाणकार झाली. मग त्याच्या हाताखाली आम्ही राहून कसंही बी वावरातलं वावर होतं. वावर म्हणजे ना असं रानटी वावर, जंगली. कोरकू लोक इकडे सातपुड्यात कसं आहे, तसं रानटी वावर आहे.
हो, हो. मग ते तुम्हाला भेटलं होतं का घेतलेलं होतं?
नाही, ते वडिलाच्या वडिलांनी घेतलं होतं ते.
असं. पण वावरात काहीच येत नसे?
काहीच येत नसे.
नुसते दगड गिगड.
नुसते मोठाले दगड. <laughs> असं चालता बी येत नव्हतं ते. जर हाणायला गेलं, तर त्याच्यात ते नांगराशिवाय पेरत नव्हतो आम्ही. नांगरानेच त्याची तिफन खाली खाली तळवणात असं थोडंसं भेटलं की नाही, त्यात तिफन चाललं आहे. नाही तर पुरं नांगर, लाकडाचे नांगर होते पहिले.
हा, हा, बर.
त्या लाकडाच्या नांगराने एकच बरगाडी अशी असं पासलतं होतं ते. चालता बी येत नव्हतं. त्या नांगरात मग खाली मागं मोग याचे मोघे होते पहिले. येळूचे आणि त्याला वरी एक बाई मग ते पेरत जाय.
खत गीत टाकाय का पेराय?
खत नाही, पेरायचं.
असं.
हा.
खत नव्हते त्या टायमाला?
खतच नव्हते, गावरान खत होते. कोणते?
हा.
शेणखत होते. मग त्याच्यापासून, शेणखतापासून निघले मग हे युरिया, हे कोणते कोणते बाकीचे मग हे खतं निघले. तर ते खतं टाकायचे मग त्या वावरायनं. आणि मग काय झालं की भाऊ जाणता झाला, त्याच मग खायची सोय ना लागे, दुष्काळ पडला.
हा, हा. मग त्या दुष्काळात काय खायला भेटलंच नाही का?
शाळा नव्हती. नाही. मग हे गव्हर्नमेंटचं ते मिलोची ज्वारी होती.
बर.
पहिले कंट्रोलचे हे येत जाय की नाही, धान्य.
हा, हा, हा.
आता कसं येते?
हो.
चावल, हे ते आता येते की नाही?
हो, हो.
तर तेव्हा ते कंट्रोलची मिलो लाल ज्वारी येत जाय.
बर, बर.
हो. मग ती लाल ज्वारी भेटा जाय ते कंट्रोलमध्ये. मग ती महिन्याला भेटली की मग त्याच्यात काही थोडीशी काही हे काही ते असं करून काही काही ते मोहाचे झाडं राहतात ना आपल्या इकडे, त्याची फुलं येतात, लोक दारू काढतात ते.
हो, हो. हो. हो, हो.
मग त्या फुलावर काही काही दिवस काढले.
म्हणजे फुलं, डायरेक्ट फुलंच खायचे?
नाही, नाही.
हा?
त्याला ते वाळू घालायचे, त्याला भाजायचे, ते नाश्त्याला याला त्याला खायचे.
हा.
मग आई जायची वावरात या घाटी. ते पहिले ते लाल कोंबड्याची जे हे निघत आहे, कुरडू म्हणतात त्याले.
कुरडू.
कुरडूची ती भाजी आणायची आई.
कड्डू, कड्डू.
कड्डू, कड्डू, हा.
आमच्याकडे कड्डू म्हणतात.
कड्डू म्हणतात ते.
हा, हा, हा.
त्याला कोंबड्यासारखी तुरा येते ते.
हो, बरोबर.
हा, कड्डूची ती भाजी आणायची.
हा.
मग ह्या जंगली आम्ही रात बकऱ्या चारायचो, मग घरी बकऱ्या होत्या दोन चार.
हा.
त्या बकऱ्या चारायचो, मग ते जंगलात त्या भाज्या, फांजाची भाजी, काहाची गोरा पेटग्याची, जे आपल्याला समजतात त्या आदिवासी पोरासोबत राहत जाव.
बर. हा, हा.
तर मग त्याच्यासोबत त्याला ओळखी झाल्या आपणाला.
हा, हा.
की बा, की या भाजीला हे म्हणतात, मग ते आणून आणायचं, त्याची कशी करून खायची, हे चालत जाय मग.
हा. मग तेव्हा पोटभर भेटायचं जेवायला?
पोटभर नाही भेटायचं.
नाही.
हा, अर्ध्या पोटानंच राहत जाय. आणि वावरात काही पिकत नसं. आणि इतक्या जणांचं पोट भरत नव्हतं. चार भाऊ होतो, दोन बहिणी होत्या. एवढ्याचं जगत नव्हतं आम्हाला.
हा.
आणि शाळा नव्हत्या तेव्हा गावात आमच्या. शाळा तर मग अशी कुडाची होती एक शाळा.
तुम्ही गेले का नाही शाळेत?
शाळेत गेलोच नाही ना.
हा.
एका भावानं साल महिने धरून एकाला नववी दहावीपर्यंत शिकवलं.
बर.
बाकी एकाला नववी मॅट्रिकला शिकवले आले. मग बाकी ते एकही नाही शिकला. सगळे अनपढच होत.
सगळे अनपढ आहेत गावात आमच्या घरातले.
मग ते शाळेत काय जायचे का नाही तेव्हा लेकरं?
तेव्हा लेकरं जायचे, पण ते दशाच नव्हती ना हो, काही नव्हतं ते. काय म्हणून घेऊन जात. तर तो मोठा भाऊ होता की नाही मग, तो मोड्याच्यात, मग त्याच्यात पाटी, पुस्तक हे जे होते, उजळणीचं पुस्तक होतं पहिले.
हो.
चार आण्यात काय भेटत जाते ते पुस्तक. आणि मग त्याच्यावर आम्ही ते पाहू पाहू घरी आला की त्याच्यात पुस्तक घ्यायचं ते, त्याच्यात क ग भ ह हे अक्षर आम्ही पाठ करतो घरच्या घरीच.
असं.
मग त्याला म्हणे आता याला जाऊ द्या, मग त्याची फाटी फुटलेली होती. त्यानं तिला छिद्र पाडलं त्या याला, खापराच्या पाट्या होत्या पहिले.
खापराच्या होत्या पाट्या तुम्हाला?
पहिले खापराच्या होत्या.
आणि लेखन शाळेत भेटायची का ते कुठं?
ते खडू भेटायची अशी एवढ्या.
बर.
मग ते भेटलं की <clears throat> ते त्याच्यात ते दोरी बांधून आपल्या हातात दिलं जाईल हे घेऊन शाळेत. आणि ते खडू त्याच्यावर मग ते लिहायचं आपण जे काय लिहायचं, क ब क. पुस्तक दुसरे ते पाहिलेच नाही कसे आहेत ते.
बर.
फक्त कका किकीचं पुस्तक बघितलं.
हा.
बाकी दुसरे पुस्तकं माहीत नाही. मग तेच पुस्तक घेऊन बकऱ्या मागे जायचं.
अच्छा, तुम्ही बकऱ्या बी चारल्या?
हा.
बकऱ्या किती होत्या तुमच्याकडे?
बकऱ्या घरच्या दोन चार होत्या. मग लोकांच्या सालान राहिलो.
हा.
सालान राहिलो.
बकऱ्या चारायला असा दोस्त असेल ना तुमचा एखादा संग, त्याच्या संग जात होते?
मग होते तेव्हा त्याचे बाकीचे मराठ्याचे होते काही, आपले होते काही.
हा, हा.
तर त्याचे एकमेकाच्या अशा आम्ही सोबत मग बकऱ्या चारलो दिवसभर.
बर.
मग सालान राहिलो.
किती वर्ष बकऱ्या चारल्या?
5 वर्षे.
5-6 वर्ष बकऱ्या.
हो, 5-6 ते खंडीच्या बकऱ्या होत्या त्या माणसाकडे एका.
किती बकऱ्या होत्या?
त्याचे एका ठिकाणी 5 वर्षे चारल्या, एका ठिकाणी, नाही, एका ठिकाणी 3 वर्षे, एका ठिकाणी 2 वर्षे, 5 वर्षे असे सालं काढले. मग सालान राहिलो, मग खायला नव्हतं तर मग सकाळी 4 वाजता उठत जाव.
सालान काय काम करायचे तिथे काय?
सालान मग सकाळी उठायचं 4 वाजता. त्याच्यात काही गाई होत्या, काही बकऱ्या होत्या.
हा.
मग तेवढ्या त्या ढोरा बैलाचं, गाईचं, बकऱ्याचं लेंड्या झाडून काढणं आणि त्या ढोराचं शेण काढणं.
हा.
4 वाजता शेण काढायचं.
रोज पहाटे 4ला उठून?
सकाळी दररोज 4ला. सकाळी शेण काढलं. <clears throat> मग ते हे शेण काढणं झालं की घरी जायचं, मग घरून काही साफसूफ होऊन यायचं आणि मालकीनकडे जायचं. तिकडं महिन्यानं जेवण होतं. हा, दोन टाइम जेवण, तीन टाइम. भाकरी घरी तर नव्हती असतं, मग तिकडे जेवायचं आणि तिकडंच राहायचं. तर मग गेले की सकाळी न्याहारीला मग ते माय भाकर देत जाय आम्हाला. भाकर.
असं.
शिळी भाकर द्यायची आणि त्याच्यावरती भुरकी चटणी टाकायची.
बर.
त्यात पाणी पण नाही.
हा, हा.
पाणी पण आता ते ऐकलं त्याच्यामधले लोक म्हणजे झाले, आमची बदनाम करून राहिले.
हा, हा, हा.
भुरकी चटणी टाकायची. मग तेच कधी कधी आंघोळीला गेलो तर गेलो, नाही तर मग तसंच जायचं. चला गड्या ढोरं मग घेऊन जाऊन मग तिकडंच खाऊ. तर मग गेलो, भाकर घ्यायची, कमरल बांधायची आणि निघले. ढोरं सोडली की, ढोरं सोडली की निघले की मग काय व्हायचं की पांदीला लागलो असे. पांदीला लागलो की मग भाकर सोडायची, सुरू खायची सोडून भाकर.
पांदीला लागले की ताबडतोबच खायची?
ताबडतोबच. लय काळ होता आणि भूकच लागत ना.
आणि दिवसभर? आणि मग दिवसभर?
सांगतो ना मग. ती न्याहारी करायची मग. मग दुपारचं मग पाहू, त्याच्या इकडे असलं तर मग गावाकडून तिकडून वळून फिरून आणायच्या बकऱ्या, ढोरं, आणि मग डबल यायचं. तर मग काय करायचो आम्ही की पांदीला लागले की बस सोडले ते, खाणं चालू केलं की मग नाले राहत याची जंगलातले, त्या नाल्यात कुठे बी आपल्याला माहिती आहे की बा इथं पाणी आहे, तिथं पाणी आहे.
हो, हो. कॅनल राहायचे का ते?
कॅनल नाही, हे जंगलातलं पाणी जमलेलं, मोठा जंगल आहे ना आमच्याकडं.
हो, बरोबर.
हा, पहाडी पहाड.
वडे, वडे म्हणतो त्याला.
वडे म्हणतो आपण.
हा, बरोबर.
त्या वड्याला कुठं पाणी आहे, मग इथं वड्याला नसलं, मग कोणाच्या विहिरीवर जायचं. विहिरीवर पाणी ते खाल्लं की पाणी प्यायचं मग. ते पाणी पिलं की मग झालं दिवसभर मग बकऱ्या चारायच्या. बकऱ्या चारल्या की संध्याकाळी आणल्या घरी त्याच्या, आणि तिकडे झोपायचं बी होतं.
बर.
हा, तिकडेच खायचं आणि बकऱ्याजवळ झोपायचं आपलं.
कोठ्यावर, कोठा राहायचा का?
कोठा राहायचा. नाही तर मग ते लोक असं वावरण खाली झाली की नाही, ते लोक वावरातच बकऱ्या बांधायचे.
हो, हो. हो, हो, बरोबर.
हा, मग त्या बकऱ्यात जाऊन आपण झोपायचं. जागल म्हणतात त्याला, जागल.
हो, हो, बरोबर.
जागल करायची तसंच. आरगडा शेतात आपले आता आपण खाली झालं की बसलं की आखाडा लोक, पाणी पडस लोक, वावर पेर लोक, त्या याच्यात राहायचं मग वावरातच.
म्हणजे उन्हाळाभर?
उन्हाळाभर.
मस्त.
आणि जे मग पाणी वाणी पडलं, मग ते पेरण्या फिरण्या चालू झाले की मग गावात. गावात कोठा राहायचा.
मग तेव्हा कपडे गिपडे भेटायचे का नवे तुम्हाला?
कपडे का जो कोणाच्या सालान राहिले की त्याच्याकडे बोली राहायची. पोळ्याला बा तुम्हाला दोन ड्रेस, एक चंबारी जोडा, त्याच्या चोचायचा त्या. एक जोडा आणि एक ड्रेस पोळ्याला. मग ते पोळ्याला त्याची बैल धरायची.
पोळ्यात बैल धरायची.
हा, पाटलाची. बैल धरायची त्याची आणि मग त्या फिरवायची मारुतीला. आले की मग संध्याकाळी जेवण, नवे कपडे घालून चालायचं.
तेव्हा किती साल भेटायचं तुम्हाला?
तेव्हा पहिलं साल मला एक साहेबराव म्हणून होता दुकानदार, त्याच्या इथे 150 रुपये.
वर्षाला?
वर्षाला.
आणि
मग बाकी 300 रुपये झालं. 200 की 250 झालं त्या याच्या घरी, मावजीरावच्या इथं.
आणि 300 रुपयावर झालं नागोरावच्या इथं. नागोराव पाटील होते आमच्या इथं.
तुमच्या बरोबर कोणी जोडीदार असेल ना, सालदार, का तुम्ही एकटेच होते त्याच्याकडे?
नाही, त्याचे ते सालांचे ते जे होते, ते त्याचे अलग कामं.
अच्छा, तुमचं अलग काम.
माझं अलग काम. ते म्हणजे नि मग त्याच्या संग राहायचे की नांगरण, वखरण, हे करणं, ते करणं, हे ते त्याचे काम.
असं.
आणि माझं काम म्हणजे मी बकऱ्या, ढोरं हे चारणे, हे सांभाळणे.
हां, हां.
आणि ते म्हणजे मी लहान होतो ना, ते मोठाले.
हो, हो.
मग ते त्याच्यात राहायचे, त्या पार्टीत मोठ्या.
असं, असं.
हा, आपण या पार्टीत राहायचे.
मग तेव्हा काय असं वावरात काय खायला भेटायचं का असं, म्हणजे पार्ट्या गिरट्या करायच्या? मग वावरातले फळं गिळं असेच खात, असं बोरं खाय, हे खाय?
मग हे फळं हे असेच खाऊ मग. कोणी झाडाचे आंबे आणि लग्नामध्ये कोणाचं जर गावात लग्न असलं ना, ते उन्हाळ्यात हे आंबे येतात की नाही, जंगली वावर आहे ना, त्याच्यातले आंबे आणायचे, त्याचे शिजवायचे आणि ते लग्नामध्ये कढी करायची.
हो. कुणाच्या लग्नात?
कोणाच्या गावात लग्न असलं की बुद्धाच्या इकडं.
बर, बर.
हा, जास्त मोठ्या मुश्किलनं शिरा भाजायची ते. जे गहू पैसे असला तर.
जरा जरा थोडाफार पैशावाला असला तर. असं.
हा, नाही तर मग चिचेचे पानं. चिचेचं हे फुलोरा ते पान कवळे कवळे आणायचे, त्याला शिजवायचे, त्याची कढी बनवायची.
बर.
नाही तर मग आणि गोड काय बनवायचं हे माहीत?
हा.
आपण त्याला लाभळं म्हणत, लाभळं.
हा, हा, हा.
तर ते गव्हाचं पीठ भाजायचं त्याला. डालड्यात तेलात जरा भाजायचं थोडंसं.
हा.
त्याला भाजून आणि आपण बेसन कसं बनवतो, आपल्याकडे पिठलं म्हणत, पिठलं.
हो, बरोबर.
आपल्याकडे पिठलं म्हणतात.
पिठलं म्हणतात.
बेसन, त्याचं लाभळं म्हणतात.
असं.
मग ते लाभळं तयार करायचं लग्नात. लाभळं आणि त्या आंब्याची कढी, नाही तर त्या चिचेच्या पानाची कढी आणि भाजला ते शिरा. गोड दोन हे पदार्थ.
आणि तेव्हा सोयरिकी कशा होत होत्या बरं?
सोयरिकी म्हणजे नी
नवरा नवरदेव पाहायला जायचे का?
नाही.
हा?
आमच्या चार भावाचे लग्न झाले.
हा.
पाहायला एकही भाऊ गेला नाही. पोरगी पाहायला.
कोण पाहिले?
हे जुने भावकीचे मोठे माणसं, वडील, हेच जसे की बा की मोठे मोठे भाऊ आता समजदार झाले.
हा.
मग की बा आता याचं लग्न करावं लागते. मग फलाण्याची पोरगी समजा आता जायचं, कुठे आला का कुठं, इथले पोरगी आहे गड्या चांगली, फलान तिथे आहे गड्या चांगलं, तिथे जायचे. मग ते पाहायचे त्या मुलीला. पाहिले, त्याच्या लक्षात ती आली की बा बरोबर पाणी देते का, पदर घेते का, <laughs> चुटू चुटू काम येते का हिला, शिक्षण फिक्षण तर बा काही नाही विचारायचं.
बर.
फक्त तीच मुलगी त्याला चांगली दिसली ती, नाकाडोळ्यानं थोडी चरचर, माझ्यासारखी नकटी असली थोडी, अरे नकटी टाकू दुसरी एक सांगणं त्याच्यात.
हा. हा. हा, हा, हा.
तर मग अशी केली की आता माझ्याच लग्नाची गोष्ट.
हा, हा.
माझं पहिलं लग्न झालं, याची हे तुमची सासरवाडी ना, त्याला बिमारी झाली ती का, टोंगळे सुजली होती.
बर.
त्याच्यातून वारली ते.
बर.
वारल्यावर मग हे माझ्या बायकोचे वडील एक वर्ष दीड वर्ष झालं, मग आले इकडं पांगऱ्याला. आपल्या इकडं पांगरं आहे, शिंदे पांगरं. तिथं स्टेशनावर आले, त्या पांगऱ्याला ते सोयरक त्याचं कुळी एक निघलं. तर म्हणले बा, मग तो म्हातारा आला, माझ्या भावाची आणि त्याची ओळख झाली, मामा माहीत आहे. कसे आले मामा इकडे? म्हणे यार नवरदेव पाहायला म्हणे तिकडं. तर ते असं असं म्हणे त्याचं आमचं कुळी एक निघलं म्हणे. मग चला म्हणे मामा आपल्या गावात.
कुळ म्हणजे काय असायचं बरं?
कुळ म्हणजे नी आता माझी जी सासू आहे की नाही, तिचं पहिली घर ते पहिल्या घरातील बलखंड्याच्या दिली ती. तर मग तिथला एक मुलगा होता. मग दिली पाईकरावच्या इथं. मग ते तिथलं एक पोरगं इथं तिच्या मागं आलं. मग ते कोणा झालं? बलखंडेचं.
बलखंडे.
बरोबर ना? आणि इथं कोणाच्या घरी दिली?
पाईकराव.
पायकरावच्या घरी. मग ते गाई मागे वासरू आलं, मग ते यायच्या घरी राहिलं. मग ते हे जे सोयरक पाहायला गेले ते मग इथे बलखंडेच्या इथे गेले.
त्याला कुळ म्हणायचं.
मग आता हे बलखंडे, मग या पोरीचा कोणी येईन, माझ्या बायकोचा माझ्या घरी दिली पाईकरावच्या इथं.
पाईकराव.
झाले दोन घर झाले त्या बाईले.
हो.
मग आता पहिले ते बलखंडे जे आहे, माझ्या बायकोचा भाऊजी येईन की नाही मग?
हो.
मग त्याच्यामुळे ते रिश्ता कॅन्सल झाला. नात्यात.
बरं.
तर मग तिथून आले, तर मग म्हणले बलखंडेचे हे. काय ते काय जमलं नाही. चल म्हणले मामा आपल्या गावात पोरगा एक. त्यानं काय मी आहे म्हणून चांगलं नाही. मग घरी आला, म्हातारं बसलं, म्हातारं बसलं आलं. आता मला काय बकऱ्या घेऊन येणार रानटी माणूस आपण. आलो आणि बकऱ्या बांधायलो असा बसल्या बसल्या असंच कसं म्हणतात, मामा हे नवरदेव आहे. मग मग आलो तुमच्यासारखा सण पहिलवानकी करत जाऊ.
हा हा बर.
पहिलवानकी करत जाऊ. सण मग बकऱ्या दूध पियाचं, घरच्या बकऱ्या दोन चार ते दूध पियाचं, पहिलवानकी करत जाऊ. तर मग म्हणजे हे नवरदेव होत. मग म्हाताऱ्याच्या लक्षात आलं, अरे पोरगं तर म्हणजे मस्त आहे. मग काय केलं की तिथलेच गावातले दोन भावकीचे माणसं त्याच्यासोबतच, मोठा भाऊ, एक चुलता आणि असा एक जुना म्हातारा माणूस त्या म्हाताऱ्या संगच आले. मग माझा सासरा राहत होता वडोदा स्टेशनला. हे मलकापूरच्या अलीकडे वडोदा स्टेशन आहे ना, तिथं नोकरीला होते.
बरं बरं
मग आले, मग तिथे पोरगी पाहिली ही माझी बायको. पाहिली आणि मग म्हणले इकडे पोरगी मस्त आहे.
तुम्ही पाहिलीच नाही?
मी पाहिलीच नाही. पाहिलं नाही तर मग बघितली तिथं काय ते तिथंच मग त्यानं फायनल केलं. त्याच्याजवळूनच पैसे घेतले आणि तिथं चिमटी व्हायला लावला साडी घेऊन.
असं.
हा. हा, तिथंच समजा की त्याच्यातून पैसे घेतले. आता घडी घडी म्हणजे बा इतक्या दूर आमचं येते येणं होते का?
हो.
आम्ही गरीब माणसं, ही नोकरीला पाहिली होती.
हो हो बरोबर.
बरोबर आहे की नाही?
मग तिच्या तिथंच नाही, टिळा लावला तिला. कुकू म्हणतात त्याला.
हो.
कुकू लावलं तिथं.
हा.
आणि आले.
हा.
लग्न तिथं धरलं.
लग्न धरलं.
हा, हुंडाही धरला. हुंडा किती दिला? 2000 रुपये.
बरं. कवाची गोष्ट आहे तरी? किती वर्ष झाले?
78, 79, 79 लग्न झालं म्हणा.
बरं, बरं.
79ची गोष्ट.
बरं, बरं. हा.
तर लग्नही धरलं. लग्न धरलं, मग ते पैसे आणले हुंड्याची. जाऊन अंगठी केली 2 की 3 ग्रामची, 11 की 1200 रुपये ग्राम होतं त्यावेळेस.
बरं.
त्या काळात.
हा, हा.
सोनं.
हा.
3 ग्रामची अंगठी केली ती मला. आणि बाकी मग हुंडा दिला गड्या. पहिला हुंडा घेणारा माणूस मी.
बर.
<laughs> 2000 रुपये.
हो.
हो.
ते 2000 बी त्या काळी लय मोठे होते म्हणा.
मी सांगाल ना.
हो.
लोकांना नंतर पहिले काय होतं मग?
हा.
ते एक रेडू.
हा.
ते कोणता तरी रेडू निघला होता एक.
हो.
ते रेडू आणि एक घड्याळ निघली होती एक.
हा. हा.
ते सँडो सँडो.
बर.
ते लग्नात तेच चालायचे. सँडो सँडो घड्याळ आणि ते रेडिओ.
हा.
आणि तेच मग समजा कोणत्या एखाद्याला नवरदेवानं घेतला की त्या दिवसभर मागे हिंडायचो आम्ही गाणे ऐकत. कसे? रेडूच माहित होता ना.
हो. नवल वाटायचं.
नवल वाटायचं.
हा.
आणि घड्याळ ते बी. तर मग ते झालं, मग लग्न धरलं. मग साला सगळं सारावार झाली, लग्न धरलं. मी तेव्हा सालानच होतो. मग साला ते शिरा करायचा, शिरा करायचा, यानं एवढा हुंडा घेतला, काहीतरी गोड चांगलं कर.
हा, हा.
मग गुळ कमी पडला.
मग?
गुळ कमी पडल्यावर मग काय झाले की गेलो होतो धान्याच्या इथं. मालक, मला गुळ पाहिजे. पहिले त्याच्या ढिपी घरात राहत. ऊसाचे हे थळ लावतात आमच्या शिंदे पांघरं म्हणतात त्याला.
बर.
ते गुळ काढून आणत तिथून. आणि ते घराने ढेपी राहत आणि बाकी काही खायला ते ठेवत काही घरी. बाकी काही नाही. आणि तिथे बाजूला गुळ बनते पांघऱ्याला. मग त्यानं बा अर्धी भेली दिलं ते गुळ. गुळ दिला, मग मस्त शिरा बनवला. शिरा बनवला, लाबडं, कढी, चिचाच्या पाण्याची.
बरं.
बनवली, छान खाल्लं. मग तेव्हापासून मी इकडं आलो. मुंडावळ बांधलं कीच नवरी संगच चला बा पाहायला.
हा.
मग आलो इकडे वडोद्याला. तिथं राहिलो सासऱ्याजवळ. 8 दिवस झाले, 2 दिवस झाले, असे. मग किती दिवस घरी बसाव?
हो.
मग काय लाकडं फाकडं आणू, काही करू. तर मग त्याला आता हे नोकरीवाले लोक, त्याच्या घरी बैल भेटला ना मग.
हो, घरचे काम.
घरचे काम होतात.
हो.
लाकडं फाकडं हे ते. मग मेवणाही नोकरीलाच होता.
बर.
सासराही नोकरीलाच होता. आणि तो ते दुसरा मेवणा होता ना, ते नोकरीलाच होता.
बर.
तिघे घरात याच्या घरात कोणी नव्हतं.
तुमच्या घराण्यात कोणीच नाही.
आमच्या खानदानी बापालाही माहित नाही नोकरी काय, सालधराची नोकरी होती माझी.
<laughs>
आमच्या बापालाही माहित नाही
हा, हा.
या गोष्टी. मग याच्या इकडे राहता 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 राहिलो.
राहिलो. मग आणि जरासं इचकलं सासू सासऱ्याचं आमचं थोडंसं. आणि गेलो घरी. आणि घरी गेलो, घरून मुंबईला गेलो.
बर.
तिकडे बिगारी काम केलं. मुंबईला होतो वर्ष दीड वर्ष.
बर.
तिकडे बिगारी काम केलं, तिकडून आलो. मग हे मोठं पोरगं पोटात राहिलं. एक पोरगी इकडेच झाली ती मला. मोठी पोरगी ती वारली ती. मग मोठं पोरगं, मग आणि डबल आलो, समजूत झाली सगळं. मग इकडेच राहतो, इकडे कॉन्ट्रॅक्टचे ठेकेदारी याच्यात कामाला लागलो इकडं रेल्वेत. याच्या हे मोठे मोठे कंट्रॅक्टी लोक येतात की नाही, ते कंट्रॅक्ट बेसवर कामाला जातो.
हो.
मग कामाला जाता जाता काही कधी भेटत आहे, कधी नाही. मग रेल्वेत लागलो. पहिले रेल्वेत कसं होतं की साला महिनाभर ठेवायचे. महिना दीड महिना ठेवलं, महिनाभर ठेवलं, समजा एक महिना भरूही देत नव्हते.
मग?
सँक्शन कट होत जाय त्याचं, ते त्याचे दिवस भरू देत नव्हते महिन्याचे.
म्हणजे त्याचं जर भरलं तर मग तो कंटिन्यू होईल म्हणून.
हा, ते असं काय त्याचं असेल ते रेल्वेवाल्याचं.
बर.
असं करता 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 मग कधी सोडायचं, कधी लाग, कधी एखाद्या वेळेस नाही लाग. नाही लागलो की इथे एक नावकराचा मळा आहे. त्या नावकराच्या मळ्यात मग ही अंजनाबाई नाही का ती, तिला पहिले आपल्या इकडे ते लोक नव्हती इथं, ती बाईच होती आपल्या इकडे. ती बहीण मानली. मग दादा घरी काय बसतो, येतो का निमणीला पाणी द्यायला? हा, चाल बा. तिच्या संग मग ती पहिले हे घेत जाय, त्या पाथा चालवत जाय बायाच्या निंदायच्या.
ठीक आहे. हा हा.
पाथा चालवता चालवता ती बाई मग ओळख झाली ती. मग दादा घरी काय बसतो, चाल निमणीला पाणी देऊ. मग निमणीला आळे करायचे, पाणी द्यायचं या नावकराच्या मळ्यात.
निमणी म्हणजे ते झाड का?
लिंबूचे झाड.
अच्छा, लिंबूनी झाड.
लिंबूचे झाडायला त्याला पाणी द्यायचं, त्याचे आळे करायचे.
हा हा.
असं करता करता कंट्रॅक्ट बेसवर लागलो. मग भरती झालो. भरती झाल्यावर साला परमनंट झालो आणि ते झिरो बजेट आलं.
किती दिवसांनी? किती दिवसांनी?
4 महिन्यांना. 4-6 महिने कंटिन्यू याच्यात राहिलो आम्ही.
हम्म, हम्म.
त्या याला नांदुऱ्याला 523 मध्ये एक मोरी खचली होती. मग साला तिथं GM sanction आलं. GM sanction आल्यावर तिथं काय झालं की त्या मोरीवर कंटिन्यू 4 महिने दिवस भरले. 4 महिने दिवस भरल्यावर मग आम्हाला MRCL मध्ये नाव आलं.
असं.
परमनंट व्हायचं. परमनंट झालो, परमनंट MRCL झालो न त्याच्यानंतर 4-5 वर्षानं मग ते झिरो बजेट आलं. त्याने काय काढलं काय माहीत, आपल्याला माहीत नाही. झिरो बजेट मला बाई याने हे लिहून आणा इथून, जिथं कार्ड निघलं तिथून. मग ते सारे कार्ड पाहिले, त्यात पहिले ते कुठे ऑफिस बंद होती नाही टेम्परवारी आणि तुटून जात होती. नामनिशाण नव्हतं, कुठे बनायचे, कुठे भरती करायची, कुठे काम करायचं, कुठे राहायचं. ताडपत्री.